नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. कल्याण पश्चिम येथील दुर्गाडी लगतच्या डीपी रस्त्याचे काम महापालिकामार्फत प्रस्तावित आहे. या रस्ता रुंदीकरणामधील एकूण पंचवीस बाधित बांधकामापैकी आज पंधरा बाधित बांधकामावर महापालिकेमार्फत निष्कासनाची धडक कारवाई करण्यात आली. उर्वरित बाधित बांधकामावर तोडक कारवाई सुरू अजूनही आहे. यावेळी तेथील तबेल्यातील सुमारे अडीचशे म्हशी सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आल्या. या कारवाई दरम्यान महापालिकेचे परिमंडळ एकचे उपायुक्त प्रसाद बोरकर, क प्रभागचे सह आयुक्त तुषार सोनवणे, ब प्रभागचे सह आयुक्त सोनम देशमुख, ड प्रभागच्या सह आयुक्त सविता हिले, क प्रभागातील अतिक्रमण नियंत्रण विभागाकडे कर्मचारी, त्याचप्रमाणे बाजारपेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, इतर पोलीस कर्मचारी, महापालिकेच्या अतिक्रमण नियंत्रण विभागातील पोलीस कर्मचारी उपस्थित होते. सदर कारवाई चार जे सी बी व एक पोकलेनच्या साहाय्याने करण्यात आली.
आज भाटाळे तलावाच्या आसपास दुर्गाडी लगत जो डी पी रोड आहे, त्या डी पी रोडचं काम महापालिकेमार्फत प्रस्तावित आहे. तर त्या तलावालगत, सॉरी, त्या रस्त्यामध्ये जी येणारी बांधकामं आहेत किंवा छोटी छोटी स्ट्रक्चर्स आहेत, ती काढण्याचं काम महापालिकेमार्फत आज सुरू आहे. धन्यवाद. व भविष्यात तलावाचं देखील पुनरुत्थान करण्यात येईल.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.